अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा कसा करायचा आणि मुजरा केल्याने अनेक काय फायदे होतात हे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजचा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. स्वामींना मुजरा केल्याने आत्मिक शांतता मिळते, मन शांत होते आणि भगवंताच्या चरणी नम्र होऊन त्यांचे प्रेम प्राप्त होते. स्वामींना मुजरा केल्याने आपले पाप दूर होतात आणि दुःखातून मुक्ती मिळते. मुजरा केल्याने आपण सद्गुरूंचे आशीर्वाद मिळवतो, ज्यामुळे आपल्या जीवनात सकारात्मक बदल होतात. मुजरा केल्याने आपल्या जीवनातील सकारात्मकता ऊर्जा येते, ज्यामुळे आपण आनंदी आणि उत्साही राहू शकतो. या व्यतिरिक्त स्वामींना मुजरा केल्याने आपले मन शुद्ध होऊन भगवंताच्या मार्गदर्शनाचे पालन करण्यास प्रेरणा मिळते, ज्यामुळे आपण आपल्या जीवनात सकारात्मकता बदल घडवू शकतो. मंदिरात येतात तीनदा मुजरा करून नाक घासण्याची एक पद्धत आहे, कारण आपण ज्या हिंदू धर्मात देवाचेही अ, ब, क आणि ड असे चार प्रकार आहेत. आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे वर्गातील अ वर्गातील आहेत. अ वर्गातील देव म्हणजेच प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांचं रूप आहे. अनेक भक्तांना सदैव अजूनही ते स्वामी समर्थ महाराज दर्शन देतात. त्यांच्या सर्व भक्तांनी त्यांना कलयुगाचे अधिष्ठाते, राजाधिराज, योगीराज आणि योग्याचा राजा असेही म्हटलेले आहे.
तुम्ही हातपाय धुवून औदुंबराला प्रदक्षिणा घालता व नंतर महाराजाकडे येता तेव्हा तुम्ही शुद्ध मनाने येता. मुजरा किंवा नमस्कार दोन्ही शुद्ध आहेत. महाराज राजाधिराज योगीराज आहेत म्हणून महाराजांना मुजरा करून नाक घासावे. नाक घासणे म्हणजेच परब्रह्माला पूर्णपणे अर्पण करणे. स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो त्याच क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. मग जे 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 घडत आहे ती स्वामी इच्छा म्हणून स्वीकार करायची आहे. आपली टीका करणारा असेल वा स्तुती करणारा असेल त्या प्रत्येक व्यक्तीला स्वामींनीच पाठवले आहे म्हणून धन्यवाद द्यायचे आहे. स्वामी संकेताप्रमाणे आपले कर्म करत राहायचे आहे. बघा, यश हे निश्चितच मिळते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थांना आपण मुजरा केल्याने आपले मन आणि अंतःकरणही शुद्ध होते. प्रत्येक क्षणाला ओठावर स्वामींचं नाम घेणे म्हणजेच आपल्यावर स्वामी कृपा होते. मनात इतरांसाठी प्रार्थना करावीशी वाटणे म्हणजेच आपल्यावर स्वामींची कृपा होते. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा.